ज्या ज्या मैत्रिणी ऑनलाईन असेल प्लीज लाईव्ह जॉईन करा. हाय ताई, मी मस्त, तुम्ही सांगा कशा आहात? ज्या ज्या मैत्रिणी ऑनलाईन असेल प्लीज लाईव्ह जॉईन करा. हॅलो मॅम, मैं लखनऊ से लक्ष्मी पांडे. Hi dear, हाय प्रार्थना. सर्व मैत्रिणी विचारत होत्या की मॅडम तुम्ही लाईव्ह का घेत नाही, का घेत नाही. ॲक्च्युली मी वर्क फ्रॉम होम करते. हाय ताई, वर्क फ्रॉम होम करते, त्याच्यामुळे मी प्रोजेक्टवर काम करते, त्याच्यामुळे लाईव्ह घ्यायला जमत नाही आहे. पण आपला बिझनेस काही बंद झालेला नाही. सर्वांची रिक्वायरमेंट आहे ती मी पूर्ण करते. आपलं कुरिअर चालू आहे, सर्व चालू आहे, फक्त लाईव्ह येता येत नाही. ब्लेझरपासून सुरुवात करूया. अतिशय सुंदर ब्रँडेड ब्लेझर, लायक्राचा कपडा, ब्लॅक कलरमध्ये. हे बघा, अतिशय सुंदर श्रग बघून घ्या. त्याचं ब्लेझर बघा किती सुंदर आहे. त्याची कॉलर इंडियन कॉलर पण ट्रेंडी दिलेली आहे. हे बघा किती अप अँड डाऊन मध्ये जाणार आहे. अतिशय सुंदर लायक्राचा कपडा जाणार आहे. एट फिफ्टी प्राइस बसणार आहे. हे ब्लेझर तुम्ही एरवीही दुसऱ्या जीन्सवर घालू शकता, स्कर्टवर घालू शकता. ब्लॅक कलर आहे. स्मॉल टू एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल आहे. हे बघा, लायक्राचा कपडा, इंडियन कॉलर दिलेले आहे, पण खूप स्टाईलमध्ये दिलेले आहे. लायक्राचा कपडा जाणार आहे. थ्री फोर स्लीव्ज आहे. कपडा अतिशय सॉफ्ट आहे, ठीक आहे. हे बघा, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर अशी फिटिंग येते. लुक खूप सुंदर दिसतं. स्मॉल टू एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल आहे. एट फिफ्टी प्राइस बसणार आहे. ट्राउझर बघून घ्या.
लायक्राची ट्राउझर जाणार आहे. हे बघा, अतिशय सुंदर अशी फिनिशिंग, अतिशय सुंदर असा कपडा, अतिशय कम्फर्टेबल असा ब्लॅक कलरमध्ये आहे. या कलर आहे का आधी दाखवलेले, सध्या ब्लॅकचा स्टॉक आहे, उद्या ब्ल्यूचा स्टॉक येणार आहे. हे लायक्राचा कपडा आहे. ॲक्च्युली जास्त वेळ हा स्टॉक राहत नाही. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर असा कपडा आहे, अतिशय सुंदर दिसतो. एट फिफ्टी प्राइस बसणार आहे. ट्राउझर बघून घ्या, अतिशय सुंदर. दोन पीसचा सेट आहे, एट फिफ्टी प्राइस बसणार आहे. कुरिअर चार्ज तुम्हाला कुठलेही बसणार नाही. अतिशय सुंदर अशी बालीचोरी रेड कलरमध्ये, एकदम सुंदर असा रेड, टॉमॅटो रेडमध्ये सिल्कचा कपडा, बालीचोरी आहे. बघा केवढी सुंदर साडी आहे आणि सर्वात महत्त्वाची हिची प्राइस फार कमी आहे, सातशे सत्तर प्राइस बसणार आहे. अतिशय सुंदर असा कपडा जातोय, सुंदर अशी डिझाईन जाते, पॅटर्न तर मस्तच आहे. हे बघा, खूप कमी प्राइसमध्ये खूप सुंदर अशी साडी. हे बघा केवढी सुंदर डिझाईन आहे. पल्लू बघा केवढा भारी आहे. सातशे सत्तर प्राइस बसणार आहे. टोमॅटो रेड कलर आहे. जवळून डिझाईन बघा, एकदम ऑसम साडी आहे, एकदम ऑसम. हे बघा, हा जाणार पल्लू, ऑल ओव्हर बालीचोरी दिलेली आहे. हे बघा, छोटी छोटी बुट्टी दिलेली आहे, जरी विविंग आहे. बॉर्डर बघा केवढी सुंदर आहे, समजून घ्या आधी बॉर्डर. सातशे सत्तर प्राइस बसणार आहे. हळदी कुंकू वगैरे साठी, आता हळदी कुंकवासाठी काठपदरच्या साड्या, पण वेगळं काही वेअर करायचं म्हणून हे बघा अतिशय सुंदर. हे बघा अतिशय सुंदर, जवळून बुट्टी बघून घ्या, केवढी सुंदर बुट्टी आहे हे, आणि केवढी सुंदर प्राइस आहे. हे बघा बुट्टी बघून घ्या, जरी विविंगचं काम केलेलं आहे. इतकाच नेसता पल्लू जाणार आहे, इतकाच नेसता पल्लू जाणार आहे. प्लेनमध्ये बीपी दिलेला आहे आणि बॉर्डरला बालीचोरीची, हे बघा ही बीपी जाणार आहे, बॉर्डर दिलेली आहे ब्लाऊजची, प्लेनमध्ये ब्लाऊज दिलेला आहे. इतकाच नेसता पल्लू जाणार आहे. सातशे सत्तर प्राइस बसणार आहे. सिल्कचा कपडा, ऑल ओव्हर जरीची बुट्टी दिलेली आहे. बॅक साईड फिनिशिंग बघा केवढी सुंदर फिनिशिंग दिलेली आहे. साडी चापून चोपून बसते, वजनाला हलकी फुलकी आहे. हे बघा, आणि प्राइसही हलकी फुलकी आहे. हे बघा मी जरी लाईव्ह येत नसली तरी आपलं काम चालू आहे. ज्याची कुणाची काही रिक्वायरमेंट असेल ते मॅसेज करा, व्हॉट्सअप करा. हे बघा, आपलं काम कुठल्याही प्रकारे थांबलेलं नाही, फक्त मला लाईव्ह येता येत नाही वर्क फ्रॉम होममुळे. हे बघा, सुंदरसा असा पल्लू, हे किती सुंदर वाटणार आहे वेअर केल्यानंतर. पल्लू बघा किती छान, हळदी कुंकासाठी वगैरे अतिशय सुंदर सुंदर असा कलर, सुंदर अशी डिझाईन, पॅटर्न बघा. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. ज्या कोणी मैत्रीण नवीन असेल प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा. डेली वेअरसाठी आहे. हे बघा, संक्रांतीसाठी ज्यांना कमी प्राइसमध्ये नवीन साडी हवी असेल त्यांच्यासाठी अतिशय सुंदर आहे. हाय ताई, ब्लॅक आणि हॉट पिंकचं कॉम्बिनेशन जाणार आहे. पेपर कॉटन आहे, अतिशय साडी सुंदर आहे, सॉफ्ट आहे, चापून चोपून बसते, डेली वेअर आहे. पाचशे सत्तर प्राइस बसणार आहे. हे बघा, कॉम्बिनेशन बघा किती सुंदर आहे संक्रांतीसाठी. हे बघा, ब्लॅकमध्ये नवीन घालायचे आणि कमी खर्चामध्ये त्यांच्यासाठी उत्तम आहे. हे हा जाणार पल्लू. डिझाईन बघा, एलिफंटची डिझाईन जाणार आहे. हे बघा केवढी सुंदर कॉम्बिनेशन बघा किती सुंदर, वेअर केल्यानंतर किती छान वाटणार आहे हा पॅटर्न. एकदम साडी वजनाला हलकी फुलकी आहे. हे बघा, स्कर्टची बॉर्डर बघा केवढी सुंदर आहे, अतिशय सुंदर, वजनाला हलकी फुलकी, कॉम्बिनेशन सुंदर, अतिशय छान. वेअर केल्यानंतर सुंदर दिसणार आहे, साडी चापून चोपून बसणार आहे. कॉम्बिनेशन बघा कसलं भारी. पाचशे सत्तर प्राइस बसणार आहे. ऑल ओव्हर फ्री शिपिंग जाणार आहे. हे बघा कॉम्बिनेशन बघा कसलं भारी आहे आणि कॉन्ट्रास्टमध्ये बीपी जाणार आहे. हे बघा कॉन्ट्रास्टमध्ये बीपी जाणार आहे. बीपीचं स्ट्रक्चर बघून घ्या. ऑल ओव्हर बुट्टी दिलेली आहे, नाजूकशी बुट्टी आहे. ब्लॅकला असे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन अतिशय सुंदर दिसतात. साडी वेअर केल्यानंतर छान दिसणार आहे, चापून चोपून बसणार आहे. हे बघा पाचशे सत्तर प्राइस बसणार आहे. हे बघा वेअर केल्यानंतर बघा केवढी सुंदर दिसणार आहे. हा ही जाणार, हे बघा बॉर्डर केवढं छान वाटणार आहे, अतिशय सुंदर. पाचशे सत्तर. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. छान साडी हो ताई, अतिशय सुंदर आणि अतिशय सुंदर अशी प्राइस.
हे बघा, प्रीमियम जॉर्जेट डिझाईन बघून घ्या, लेस बघून घ्या. सातशे सन पन्नास प्राइस बसणार आहे. समोसा लेस आहे, झिगझॅग लेस आहे. हे बघा, एकदम प्रीमियम क्वालिटीचं जॉर्जेटचा कपडा आहे, अतिशय सॉफ्ट आहे. हे बघा, कॉम्बिनेशन बघा, लाईट डार्कचा आहे, डेली वेअर आहे. वेअर केल्यानंतर सुंदर दिसणार आहे. साडी चापून चोपून बसते, अतिशय सुंदर. हे बघा, अतिशय सॉफ्ट असा कपडा आहे. कलर कॉम्बिनेशन बघा कसलं फ्रेश आहे. वेअर केल्यानंतर किती फ्रेश वाटणार आहे. हे बघा, लाईट डार्कचं कॉम्बिनेशन जात आहे, डेली वेअर आहे. आणि हा जाणार बीपी. हे बघा, हा जाणार बीपी, सेम बीपी दिलेला आहे. तुम्ही कॉन्ट्रास्टही बीपी वेअर करू शकता. सेम बीपी दिलेला आहे, एक मीटरचा कपडा बीपीचा दिलेला आहे. हे बघा, अतिशय सॉफ्ट असा मलईसारखा कपडा आहे, एकदम सॉफ्ट. सातशे पन्नास प्राइस बसणार आहे, डेली वेअर आहे. हे बघा, कलर कॉम्बिनेशन अतिशय सुंदर आहे. लाईट डार्कचं कॉम्बिनेशन जातं. हे बघा, पिंक घातला ना याच्यावर ब्लाऊज अतिशय सुंदर दिसणार आहे, सेम घालण्यापेक्षा. हे बघा, सुंदर दिसणार आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. नेहमीच माझं favourite sequence sari, partywear sari, कमी प्राईजमध्ये अतिशय सुंदर बॉलिवूड स्टाईल दिसतं. हे बघा, माझ्याकडे सिक्वेन्सच्या साड्या खूप आहेत आणि खूप सुंदर दिसतात. हाय ताई, खूप सुंदर दिसतात वेअर केल्यानंतर, अगदी सेलिब्रिटी लुक येतं. हे बघा, जॉर्जेटचा कपडा जाणार आहे, सिक्वेन्सची साडी आहे. चौदाशे रुपये प्राइस बसणार आहे. हे बघा, ब्लॅक साडी आहे जॉर्जेटची, सिक्वेन्स ब्लॅक आहे आणि पिंक आणि ग्रीनचं वर्क केलेलं आहे. हे बघा, वेअर केल्यानंतर साडी अतिशय सुंदर दिसणार आहे. हे बघा, फ्लावरचं वर्क आहे. हे बघा, चौदाशे रुपये प्राइस बसणार आहे. सिक्वेन्सच्या साड्यांमध्ये अतिशय स्लिम दिसतं, स्टायलिश दिसतं. हो ताई, फार सुंदर साडी आहे आणि प्राइस पण सुंदर. अगदी तुम्ही लग्नातही वेअर करू शकता अशा असतात सिक्वेन्सच्या साड्या आणि कमी बजेटमध्ये. सर्वात महत्त्वाची गोष्ट कमी बजेटमध्ये.
हा इतका नेसता पल्लू जाणार आहे. हे बघा, हा इतका नेसता पल्लू प्लेनमध्ये बीपी दिलेला आहे. हे बघा, आर्ट सिल्कचा कपडा आहे, प्लेनमध्ये बीपी दिलेला आहे. हा नेसता पल्लू. वर्क बघा केवढं सुंदर आहे, सिक्वेन्स बघा, यामध्ये खूप स्लिम दिसतं. हा पीस मी मलाही ठेवणार आहे. हे बघा, पिंक ग्रीनचं कॉम्बिनेशन, चौदाशे रुपये प्राइस. आणि नाईटला घातलं तर जबरदस्तच दिसतं, डेलाही सुंदर दिसतं, पण नाईटला क्लास आणि क्लास. हे वेअर केल्यानंतर बघा कसली सुंदर वाटणार आहे. चौदाशे रुपये price, sequence work, black colour आणि कॉम्बिनेशन कॉन्ट्रास्टमध्ये अतिशय सुंदर. चौदाशे रुपये प्राइस. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. सिल्कच्या कपड्यामध्ये सिक्वेन्स साडी आपण हा खूपदा स्टॉक आणून झालेला आहे, खूपदा. अतिशय रिच सिल्कचा कपडा आहे हा, जॉर्जेटचा कपडा नाही, सिल्कचा कपडा आहे म्हणून बेसला ऑलरेडी शायनिंग आहे, कपड्याला ऑलरेडी शायनिंग आहे. आणि सिक्वेन्स बघा, अजिबात टोचणार नाही. ग्रे कलर आहे, रिच कलर आहे. हे बघा, सॉफ्ट सिक्वेन्स आहे, ऑल ओव्हर सिक्वेन्स दिलेले आहे. हे बघा, सुंदरशी डिझाईन केलेली आहे. ग्रे कलरमध्ये जाणार, ग्रे कलर एकदम रिच वाटतो. चौदाशे रुपये प्राइस बसणार आहे. अतिशय सुंदर सिल्कचा कपडा. हे बघा, कॉम्बिनेशन बघा कसलं भारी वाटतं, सिक्वेन्स आणि तो कलर बघा केवढा छान वाटतोय. डिझाईन बघा किती छान आहे. आणि याची खासियत दाखवते, याचा बीपी बघा, नॉर्मल साडीसारखी नाही आहे. हे बघा, हा स्लीव्ज दिलेला आहे, फ्लेअर स्लीव्ज आपण शिवतो ना त्यासाठी हा पॅटर्न दिलेला आहे. हे बघा, नेक बनवून दिलेला आहे, ऑलरेडी नेक दिलेला आहे. एकदम डिझायनर पीस आहे, एकदम बॉलिवूड स्टाईल. हे बघा, बॅक फ्रंट दोन्ही नेक दिलेले आहे. हे बघा, दोन्ही नेक बनवून दिलेले आहे त्यामुळे, आणि स्लीव्जही स्टायलिश दिलेले आहेत, त्यामुळे ही साडी इतकी सुंदर दिसणार आहे साडेतीन चार हजाराच्या घरात. यातले मी साडी तुमच्याकडे घेतली, खूप छान दिसते, सर्वच विचारत होते. हो ना ताई, जबरदस्त. माझ्या पण माझ्याकडे पण भरपूर सिक्वेन्सच्या साड्या आहे. हे बघा, आता ही ब्लॅक पण मी ठेवणार, आता कोणत्या ठेवून कोणत्या नाही असं होतं. हे बघा, वेअर केल्यानंतर यात एकदम स्लिम दिसतं, स्टायलिश वाटतं आणि कमी प्राइसमध्ये आपण लग्नात वगैरे घालू शकतो. हे बघा, हे वेअर केल्यानंतर बघा किती छान वाटणार आहे. चौदाशे रुपये प्राइस बसणार आहे. हा जॉर्जेटचा कपडा नाही, सिल्कचा आहे, त्यामुळे बेसला शायनिंग आहे. सिक्वेन्सला तर शायनिंग असतेच, पण साडीच्या बेसलाही शायनिंग आहे. चौदाशे रुपये प्राइस बसणार आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा.
ज्या कोणी मैत्रीण नवीन असेल, प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा. Again black sequence, nice collection, thank you dear. हे बघा, यातला पण हे पॅटर्न माझ्याकडे आहे. हे बघा, सुपर डुपर कलेक्शन गेलेलं आहे आपलं. हे बघा, लायनिंगमध्ये सिल्वरमध्ये कॉम्बिनेशन जातं. यात तुम्ही डायमंड ज्वेलरी घालू शकता, सिल्वर ज्वेलरी घालू शकता, अतिशय सुंदर दिसतं. हे बघा, हे सिक्वेन्स अजिबात टोचत नाही. तेराशे पन्नास प्राइस बसणार आहे. आणि हे निऱ्यांमध्ये हे बघा झिगझॅग डिझाईन जाणार आहे. अतिशय युनिक पॅटर्न वाटतो. हे निऱ्यामध्ये झिगझॅग पॅटर्न जाणार आहे. हे बघा, हा नेसता पल्लू जाणार आहे, प्लेन मध्ये जाणार आहे. हे अतिशय सुंदर वाटतं. निऱ्यांमध्ये वेगळ्या पॅटर्न मध्ये दिलेलं आहे. हे बघा, लायनिंग लायनिंग मध्ये पॅटर्न दिलेला आहे. स्ट्रेट लायनिंग आहे शोल्डर पासून. हे बघा, लायनिंग बघा, त्यामुळे साडी अतिशय सुंदर वाटते. बॉर्डर बघा किती सुंदर दिलेले आहे. टेम्पलमध्ये बॉर्डर जाणार आहे. वेअर केल्यानंतर साडी भारीच दिसते. हे बघा, तेराशे पन्नास प्राइस बसणार आहे. साडी एकदम चापून चोपून बसते. सिक्वेन्स अतिशय सॉफ्ट आहे, टोचत नाही. हे बघा, बीपी बघा प्लेन मध्ये जाणार आहे. बीपी प्लेन मध्ये जाणार आहे. आर्ट सिल्कचा बीपी जातोय. हे बघा, ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. यात एकच कलर परत आलेला आहे, बॉटल ग्रीन. सिरोस्की साडी आहे, पार्टीवेअर साडी, कमी प्राइसमध्ये अतिशय सुंदर. जॉर्जेटचा कपडा जाणार आहे, कटमध्ये बॉर्डर जाणार आहे. हे बघा, कटमध्ये बॉर्डर जाते. अतिशय सुंदर सिरोस्की इतकी सुंदर काम केलेले आहे, सिरोस्की पडत नाही. हे बघा, बॉटल ग्रीन कलर आहे, जॉर्जेटचा कपडा आहे, सातशे ऐंशी प्राइस बसणार आहे. हे बघा, सुंदर वाटते, बॉर्डरने अतिशय सुंदर वाटते. हे बघा, शोल् शोल्डरपर्यंत सिरोस्की जाणार आहे. नंतर स्कर्ट स्कर्ट एरियामध्ये सिरोस्की दिलेली आहे. डाऊनची बॉर्डर बघून घ्या, कटमध्ये जाणार आहे. जॉर्जेटचा कपडा, सातशे ऐंशी प्राइस. अतिशय सुंदर, कमी प्राइसमध्ये अतिशय सुंदर अशी साडी. हे बघा, हा बीपी जाणार आहे, बीपीला बॉर्डर दिलेली आहे. सातशे ऐंशी प्राइस, बॉटल ग्रीन कलर. सध्या ह्याच कलरचा स्टॉक आलेला आहे. हे बघा, अतिशय सॉफ्ट साडी आहे, वेअर केल्यानंतर सुंदर दिसणार आहे.
बॉटल ग्रीन कलर आहे. हे बघा, अतिशय सुंदर. माझा ड्रेस आणि त्याचं हे होते तर इफेक्ट दिसत नाही, पण कलर अतिशय सुंदर आहे. बॉटल ग्रीन आहे, त्यावर सिरोस्कीचं काम केलेलं आहे. सातशे ऐंशी प्राइस बसणार आहे. ज्या कोणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. अतिशय सुंदर बनारसी शालू असतात त्या पॅटर्नमध्ये कॉम्बिनेशन बघा कसलं खतरनाक आहे. सिल्कचा कपडा जाणार आहे. Really nice sari, thank you. Combination बघा, पर्पलला फ्लोरोसेंट ग्रीन, एकदम सुंदर असं कॉम्बिनेशन. साडी चापून चोपून बसते. हे बघा, अतिशय सुंदर, हळदी कुंकवासाठी वगैरे अतिशय सुंदर, कमी प्राइसमध्ये अतिशय सुंदर पैठणीचं लुक मिळणार आहे. बाराशे पन्नास प्राइस जाणार आहे. जवळून काम बघा, पल्लू बघा, शायनिंग किती सुंदर आहे. हे बघा, हे बघा केवढी सुंदर शायनिंग बेसला बघा केवढी सुंदर आहे. पर्पलला फ्लोरोसेंट ग्रीन पैठणी कलर आहे. बाराशे पन्नास प्राइस बसणार आहे. कॉन्ट्रास्टमध्ये बीपी जाणार आहे. साडी चापून चोपून बसते, सॉफ्ट आहे, शायनिंग आहे. हे बघा, ऑल ओव्हर बुट्टी दिलेली आहे, डबलची बॉर्डर जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा पल्लू बघा कसा खतरनाक आहे. इतकी सुंदर वाटणार आहे ना वेअर केल्यानंतर साडी, आणि इतक्या कमी प्राइसमध्ये ते पण अतिशय सुंदर. बाराशे पन्नास प्राइस बसणार आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. साऊथ सिल्कमध्ये आठशे पन्नास प्राइस. अतिशय सुंदर असं कॉम्बिनेशन. हे बघा, सुंदर कॉम्बिनेशन, अतिशय फ्रेश असं कॉम्बिनेशन आहे. हे बघा, वेअर केल्यानंतर बीपी आणि पल्लू असा पिंकमध्ये जाणार आहे. बॉर्डर बघा कसली शायनिंगवाली आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, प्राइस फक्त आठशे पन्नास बसणार आहे. हे बघा, फ्री शिपिंग आठशे पन्नास. एवढी सुंदर वाटते ना साडी वेअर केल्यानंतर. साऊथ सिल्क आहे, एकदम सुंदर पॅटर्न आहे, सॉफ्ट कपडा आहे, चापून चोपून बसते. कॉम्बिनेशन बघा कसलं भारी आहे. हे बघा, डिझाईन जवळून बघून घ्या, अँबोज डिझाईन दिलेली आहे. हे बघा, ब्लाऊजला शायनिंग आहे, पल्लूला शायनिंग आहे, कॉन्ट्रास्टमध्ये जाणार आहे. बॉर्डर बघून घ्या किती सुंदर वाटते. साऊथ सिल्क आहे, आठशे पन्नास प्राइस बसणार आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा.
हे बघा, चंद्रकोर हळदी कुंकासाठी वगैरे केवढी सुंदर आहे. रेड कलर आहे, शायनिंग आहे बेसला आणि दोन शेडमध्ये चंद्रकोर आहे आणि एकदम सुंदर शेपमध्ये चंद्रकोर आहे. चंद्रकोरमध्ये खूप पॅटर्न आलेले, छोटे मोठे, पण याचा शेप बघा केवढा सुंदर आहे. सिल्वर गोल्डनमध्ये चंद्रकोर जाणार आहे, रेड कलर आहे, अतिशय फ्रेश. हळदी कुंकूसाठी अतिशय सुंदर दिसणार आहे. कुणाला गिफ्ट देण्यासाठी अतिशय सुंदर, न नवीन नवरी असेल तिच्यासाठी गिफ्ट देण्यासाठी अतिशय सुंदर अशी साडी. सातशे सत्तर प्राइस बसणार आहे. कॉम्बिनेशन बघा कसलं भारी आहे. चंद्रकोरही दोन पॅटर्नमध्ये दिलेले ड्युअलमध्ये आणि ऑलरेडी साडीला शायनिंग आहे. हे बघा, कॉन्ट्रास्टमध्ये बीपी, कॉन्ट्रास्टमध्ये पल्लू जाणार आहे. अतिशय वेअर केल्यानंतर खूप छान दिसणार आहे. सातशे सत्तर प्राइस बसणार आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. मॅक्सी गाऊन मरून कलरमध्ये इलास्टिक दिलेले आहे. हे बघा, कोल्ड शॉल शोल्डर दिलेला आहे. हे बघा, तुम्ही नॉर्मलीही घालू शकतात. कोल्ड शोल्डर आहे. कोल्ड शोल्डर म्हणजे मध्ये इथे इथपर्यंत स्लीव्ज असं घेऊन तुम्ही वेअर करू शकता. म्हणजे जस्ट लाईक हे बघा, असं असा ड्रेस तुम्ही वेअर करू शकता, पण तुम्ही नॉर्मलही वेअर करू शकता. असं जरुरी नाही ते तसं दिले म्हणून तुम्ही तसं, पण ज्यांना कुणाला चालत असेल कोल्ड शोल्डर तर त्यांच्यासाठी खूप सुंदर आहे. हे बघा, पॅटर्न बघा फ्रंटला कसा दिलेला आहे, त्यामुळे फिटिंग अतिशय सुंदर बसणार आहे. जॉर्जेटचा कपडा आहे. स्लीव्ज बघा, फ्रिल स्लीव्ज दिलेला आहे, इलास्टिक दिलेले आहे. हे बघा, इथे इलास्टिक दिलेले आहे, त्यामुळे फिटिंग जबरदस्त. हे बघा, स्लीव्जला इलास्टिक दिली आहे, बॅक साईडला इलास्टिक दिली आहे, त्यामुळे फिटिंगचा तर जबरदस्त बसणार आहे. हे बघा, फ्लेअर बघून घ्या, अस्तर दिलेला आहे आतून. सातशे पन्नास प्राइस बसणार आहे. मॅक्सी गाऊन आहे. हे बघा, अस्तर दिलेला आहे, एकदम सुंदर फुल ड्रेस. हे बघा, अस्तर पण बघा किती छान आहे, एकदम शायनिंग आहे अस्तरला. हे बघा, इलास्टिक दिलेले आहे. वेअर केल्यानंतर अगदी क्लासी लुक येणार आहे. मॅक्सी गाऊन आहे, सेवन फिफ्टी प्राइस बसणार आहे. जॉर्जेटचा कपडा जाणार आहे, कोल्ड शॉल शोल्डर आहे, व्ही नेकमध्ये जाणार आहे. हे बघा, फ्रंट गळा व्ही नेकमध्ये जाणार आहे. बॅक साईड बघून घ्या. स्मॉल टू डबल एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल आहे. सेवन फिफ्टी प्राइस बसणार आहे.
हे बघा, cotton blend cotton blend short one piece आहे. हे बघा, लेंथ बघा, नीच्यावरती जाणार आहे. स्लीव्ज बघून घ्या, अतिशय सुंदर स्लीव्ज दिलेले आहे. सिक्स फिफ्टी प्राइस बसणार आहे. कॉटन ब्लेंडचा कपडा जाणार आहे. फंटा स्लीव्ज आहे. हे बघा, स्लीव्ज नीपर्यंत साईज जाणार आहे. हे बघा, कॉटन ब्लेंडचा कपडा जाणार आहे. स्लीव्ज बघून घ्या, बॅक साईडला झिप दिलेली आहे. फिटिंग सुंदर आहे, सॉफ्ट कपडा आहे, एकदम होजियरी कपडा असतो तसा कपडा जाणार आहे. फंटा स्लीव्ज दिलेले आहे. सिक्स फिफ्टी प्राइस बसणार आहे. स्मॉल टू डबल एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. वेल्वेटचा वन पीस आहे. स्मॉल टू डबल एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल आहे. नेव्ही ब्लू कलरमध्ये थ्री फोर स्लीव्ज. हे बघा, लेंथ बघा, शायनिंग बघा, अतिशय सॉफ्ट असा कपडा आहे. शायनिंग बघा, थ्री फोर स्लीव्जमध्ये जाणार आहे. सिक्स फिफ्टी प्राइस बसणार आहे. वेल्वेटचा वन पीस आहे. हे बघा, बॅक साईड बघून घ्या. अतिशय डिसेंट लुक, सिंपल सोबर असा वेल्वेटचा कपडा नेव्ही ब्लू कलरमध्ये. हे बघा, ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. सिक्स फिफ्टी प्राइस बसणार आहे. फ्लेअर बघून घ्या, किती सुंदर घेरा आहे बघा. सॉफ्ट कपडा आहे. सहाशे पन्नास प्राइस बसणार आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. लायक्रा ट्राउझर्स, हे बघा किती सुंदर कलर आहे. स्क्रीनपेक्षा हा हातात कलर अतिशय सुंदर आहे. बॉटल ग्रीन कलर आहे ट्राउझरचा. थ्री फिफ्टी प्राइस बसणार आहे. हे बघा, फिटिंग अतिशय सुंदर आहे. लायक्राचा कपडा आहे, फिटिंग जबरदस्त आहे. वेअर केल्यानंतर थाईजमध्ये काय बसते, अतिशय सुंदर लायक्राचा कपडा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, थ्री फिफ्टी प्राइस बसणार आहे. बॅक साईड बघा, फ्रंट साईड बघा, इलास्टिक दिलेली आहे. अतिशय सुंदर fitting, three fifty price, small to double एक्सेलपर्यंत size available. त्यामध्येच ग्रे कलर आहे बघा, अतिशय सुंदर असे. हे बघा, कलर बघा केवढं सुंदर आहे, अतिशय सुंदर फिटिंग, अतिशय सुंदर लायक्राचा कपडा. हे बघा, थ्री फिफ्टी प्राइस बसणार आहे. ह्या ट्राउझर्सला आयनिंगची गरज नाही. कसंही वापरा, कसंही वापरा, वापरून कंटाळणार पण ह्या कपड्याला काही होणार नाही. थ्री फिफ्टी प्राइस बसणार आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. आजचा लाईव्ह आपण येथेच थांबूया. भेटूया लवकरच नेक्स्ट लाईव्हमध्ये. चलो बाय, टेक केअर.